आजच्या व्हिडिओमध्ये आपण विदर्भ स्पेशल नागपुरी गोळा भात बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे तांदूळ घेतलेली आहेत 2 ग्लास आणि हे रेशनचे तांदूळ आहेत. त्याचबरोबर मी इथे थोडं कढीपत्ता घेतलेली आहे, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, थोडं लसूण, अद्रक, जिरा आणि कोथिंबीर बारीक कापून घेतलेली आहे, वाळलेल्या लाल मिरच्या, 1 वाटी दही आणि इकडे बेसन घेतलेली आहे. बेसन आपल्याला तांदळाच्या बरोबरीचंच घ्यायचं आहे, म्हणजे 2 ग्लास बेसन घेतलेली आहे मी इथे. आणि इकडे तेल गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. तर आता आपल्याला हे तांदूळ धुवून घ्यायचे आहेत. तांदूळ धुवून घेतलेले आहेत. आता आपण या भाताला फोडणी घालूया. तर तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण थोडा जिरा मोहरी टाकून घेऊया. जिरा मोहरी टाकल्यानंतर कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आता आपण जे लाल मिरच्या घेतलेल्या होत्या वाळलेल्या त्या आपण टाकून घेऊया. आणि इथे आता आपल्याला हे छान असे फ्राय झाल्यावर दही टाकायचं आहे. तर दही आपल्याला इथे अर्धा यूज करायचा आहे, म्हणजे 1 वाटी दही घेतलेलं आहे. तर इथे मी 1 वाटी दह्यापैकी 2 चम्मच दही टाकलेली आहे. आता आपल्याला या दह्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं मॅश करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे थोडी हळदी पावडर टाकायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मी इथे थोडी हळदी पावडर टाकलेली आहे, त्याचबरोबर इथे मी 1 चम्मच आणि थोडंसं मीठ टाकलेली आहे. आता या सर्वांना छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान परतून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला इथे पाणी टाकायचं आहे. तांदळाच्या दुप्पट पाणी आपल्याला इथे टाकायचं आहे, म्हणजे 2 ग्लास तांदूळ घेतलेले होते तर 4 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी इथे 4 ग्लास पाणी टाकून घेतलेली आहे. आता या पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर जे आपण तांदूळ धुवून ठेवलेले आहेत ते तांदूळ आपल्याला इथे टाकून घ्यायचे आहेत. सर्वच तांदूळ टाकून घ्यायचे आहेत आणि यांना परतून घ्यायचं आहे. आणि 70 to 80% म्हणजे 80% आपल्याला हे तांदूळ शिजू द्यायचे आहेत. तोपर्यंत आता आपण यांचा एक वाटण तयार करून घेऊया. तर बघू शकता जे आहे हिरव्या मिरच्या आहेत, हिरव्या मिरच्या त्याचबरोबर लसूण, अद्रक, जिरा आणि कढीपत्ता यांचा एक वाटण तयार करून घेऊया आपण. बघू शकता हा वाटण तयार झालेला आहे. आता आपल्याला हा वाटण या बेसनमध्ये टाकून घ्यायचा आहे.
त्याचबरोबर आता आपल्याला इथे उर्वरित दही पण टाकून घ्यायचं आहे. बघू शकता इथे मी 4 चमच दही टाकलेली आहे. त्याचबरोबर आता आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मीठ मी इथे अर्धा चमच टाकत आहे, अर्धा चमचपेक्षा थोडा कमच आहे. त्याचबरोबर हळदी पावडर टाकलेली आहे आणि अर्धा चमच आपल्याला मिरची पावडर टाकून घ्यायचं आहे आणि या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. थंडच तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला. मी इथे 2 चमच तेल टाकून घेत आहे, बघू शकता. तेल टाकल्यानंतर आता हाताच्या मदतीने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं मिक्स करून याचा एक डो तयार करून घ्यायचा आहे. वाटला तरच पाणी टाकायचं आहे. बघू शकता आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊया. मी या मिक्सरच्या भांड्यातलंच पाणी इथे टाकून घेत आहे. बघू शकता थोडंसंच पाणी टाकलेली आहे, जेवढी आवश्यकता आहे तेवढंच पाणी आपल्याला टाकायचं आहे आणि या प्रकारे डो तयार करून घ्यायचा आहे. आता आपण याचे गोळे बनवून घेऊया. हाताला पाणी लावून घेतलेली आहे आणि बघू शकता या प्रकारे आपल्याला याचे गोळे बनवून घ्यायचे आहे. तर मी तुम्हाला 2 प्रकारचे गोळे बनवून दाखवणार आहे. एक तर हे या प्रकारचे गोळे नॉर्मली बनवतात आणि त्यानंतर आता आपण याचे गोल गोळे पण बनवू शकतो. बघू शकता या प्रकारे गोल पण गोळे आपण बनवू शकतो. तर आता आपण बघू शकता दोन्ही प्रकारचे गोळे बनवून घेतलेले आहेत. आता भात बघून घेऊया. उकळी आल्यानंतर मी भाताची गॅस कमी करून ठेवलेली होती आणि बघू शकता 80% हा भात शिजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये गोळे टाकून घेऊया. या प्रकारे आपल्याला गोळे टाकून घ्यायचे आहेत. आता आपण याच्यामध्ये सर्वच गोळे टाकून घेऊया. सर्व गोळे टाकलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता आपण यावरून थोडं कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर टाकल्यानंतर आता याला झाकून ठेवायचं आहे 10 ते 15 मिनिटांसाठी कमी गॅसवरती. 15 मिनिटांनंतर बघू शकता छान असे हे गोळे शिजलेले आहेत. बघा गोळे छान असे शिजलेले आहेत आणि भात पण शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया.
आणि आत्ता आपला हा नागपुरी गोळा भात रेडी झालेला आहे. खूपच tasty लागतो. तर यासोबत मी ताक बनवलेली आहे, बघू शकता. ताकाची रेसिपी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊन देणार किंवा तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता. आणि आता आपण हा गोडा भात एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता किती झणझणीत आणि झटपट आपण हा नागपुरी गोडा भात बनवलेला आहे. विदर्भामध्ये हा खूपच फेमस आहे गोडा भात, खूपच चविष्ट लागतो आणि यासोबत ताकाची चव तर अप्रतिमच. तर बघू शकता मी हा गोडा भात काढून घेतलेली आहे. त्याचबरोबर आता आपण एका वाटीमध्ये ताक पण काढून घेऊया आणि या दोघांचं कॉम्बिनेशन खूपच चविष्ट लागतो. यासोबत तुम्ही कढी पण बनवू शकता आणि कढीचा व्हिडिओ पण आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेला आहे. बघू शकता किती बघायला सुंदर दिसत आहे. खूपच चविष्ट लागतो हा नागपुरी गोडा भात. विदर्भामध्ये खूपच फेमस आहे. एकदा तरी या पद्धतीने हा गोडा भात नक्की बनवून बघा, तुम्हाला खूपच आवडणार. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.